दिवाळी म्हटलं की मनात उजेड, आनंद आणि आठवणींचं एक सुंदर चित्र उभं राहतं. पण जरा मागे वळून बघा, आपण लहान असताना साजरी केलेली दिवाळी आणि आजची दिवाळी यात किती मोठा फरक जाणवतो. पूर्वी दिवाळी म्हणजे घराघरात चालणारी लगबग, आई वडिलांच्या हातचा फराळाचा सुगंध आणि अंगणात मातीच्या दिव्यांचा प्रकाश. आज मात्र दिवाळी आली की मोबाईलमध्ये दिवाळी ऑफर्स, ऑनलाईन गिफ्ट्स आणि सोशल मीडियावर happy diwali पोस्ट दिसतात. म्हणजेच दिवाळी आता घराघरात साजरी न होता ती स्क्रीनवर साजरी केली जाते. हाच बदल पारंपरिक ते डिजिटल आपण या काही वर्षात शांतपणे स्वीकारलाय. पूर्वी दिवाळीची तयारी काही दिवस आधीपासूनच सुरू व्हायची. घरात मोठी साफसफाई, रंगरंगोटी, खरेदी आणि फराळ तयार करण्याची धांदल असायची. आई, आजी, मावशी सगळ्या एकत्र येऊन चकल्या, करंजा, लाडू आणि शेव बनवायच्या. त्या दिवसात घरात एक वेगळाच गंध असायचा, फराळाचा, रंगाचा आणि आनंदाचा. दिवे लावले की सगळं घर उजळायचं आणि मनात एक वेगळी शांतता यायची. सगळे नातेवाईक, शेजारी एकमेकांच्या घरी भेटायला जायचे, शुभेच्छा देण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी वेळ दिला जायचा. त्या काळात दिवाळी म्हणजे नात्यांचा, जवळीकीचा आणि भावनिक बंधाचा सण होता. पण आता परिस्थिती पूर्ण बदलली आहे. दिवाळीची तयारी आता एका क्लिकवर होते. फराळ घरच्या घरी करण्यापेक्षा बहुतेक लोक रेडीमेड फराळ ऑनलाईन मागवतात. भेटवस्तू देण्यासाठी आपण दुकानात जाऊन निवड करत नाही, तर ई कॉमर्स साईट्स वरून गिफ्ट कार्ड्स किंवा सजावटीच्या वस्तू पाठवतो. शुभेच्छा देण्यासाठी पत्र लिहिण्याऐवजी आपण आता व्हॉट्सअपवर एकच फोटो फॉरवर्ड करतो, happy diwali. आणि एवढंच नव्हे, आज अनेक लोक दिवाळीचे फटाके बघण्यासाठी युट्यूब लाईव्ह फायरवर्क्स पाहतात. म्हणजेच सण साजरा करण्याची जागा आता स्क्रीनने घेतली आहे. पण हे बदल केवळ तंत्रज्ञानामुळे झाले असं नाहीये. आपल्या जीवनशैलीतला वेग, शहरातील गर्दी आणि कामाच्या व्यस्ततेमुळे आपण सणांचं मूळ स्वरूपच बदललंय. लोकांना वेळ मिळत नाहीये, त्यामुळे ते सोप्या मार्गाने सण साजरा करतात. ऑनलाईन खरेदीमुळे वेळ वाचतो, पण त्यातला आपुलकीचा स्पर्श हरवतो. आधी आपण फुलांची माळ विकत घेताना फुल विक्रेत्याशी गप्पा मारायचो, मिठाई घेताना दुकानदाराशी ओळख वाढवायचो. आज आपण स्क्रीनवर स्क्रोल करतो आणि ॲड टू कार्ट क्लिक करतो. या डिजिटल युगात दिवाळीचा दुसरा चेहराही तयार झालाय, सोशल मीडिया दिवाळी. आता दिवाळी म्हणजे घर सजवण्यापेक्षा फोटो सजवणं जास्त महत्वाचं झालंय. प्रत्येकाला आपल्या घराच्या दिवाळी डेकोरेशनचा, फराळाचा किंवा नवीन कपड्यांचा फोटो इंस्टाग्रामवर टाकायचा असतो. #DiwaliVibes किंवा #FestivalLook अशा हॅशटॅगसह दिवाळी आता डिजिटल शोकेसमध्ये बदलली आहे. म्हणजेच सणाच्या भावनेपेक्षा सणांचं प्रदर्शन जास्त वाढलंय. काही प्रमाणात हे समाजात स्पर्धा निर्माण करतं. कोणाचं घर जास्त सुंदर दिसतं, कोणाचे कपडे महाग आहेत, कोणाचं सेलिब्रेशन जास्त ग्रँड आहे. पण या स्पर्धेत आपण सणाची खरी ऊब हरवतोय. आता दिवाळी म्हणजे फक्त घरातली साफसफाई नाहीये, तर मोबाईल मधली फोटो क्लीनअप सुद्धा. आपण सोशल मीडियावर जास्त वेळ घालवतो, पण घरच्या लोकांशी बोलायला वेळ मिळत नाही.
ही एक नवी वास्तविकता आहे. आधी दिवाळीच्या काळात घराघरात उत्सवाचा आवाज असायचा, मुलं फटाके वाजवत असायची, लोक घराबाहेर भेटायला यायचे. आज बहुतेक जण नेटफ्लिक्सवर दिवाळी सिरीज बघत असतात. सणाची मजा एकत्र येण्यात होती, पण आता तो व्यक्तिगत स्क्रीन पुरता मर्यादित झालाय. तरीही या डिजिटल युगानं काही सकारात्मक बदलही आणलेत. आज जगभरातील मराठी लोक एकत्र दिवाळी साजरी करू शकतात. व्हिडिओ कॉलवरून, झूम पार्टीद्वारे किंवा सोशल मीडियावरून परदेशात असलेले आई वडील, मुलं एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा व्हिडिओ कॉलवर देतात. हे पूर्वी शक्य नव्हतं. लहान उद्योजक, महिलांचे स्वयंपाक व्यवसाय, दिवे आणि सजावटीच्या वस्तू बनवणारे लोक आता ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपला व्यवसाय वाढवतात. म्हणजेच तंत्रज्ञानानं सणांचं ग्लोबलायझेशन केलंय, पण या बदलात एक गोष्ट मात्र आपण लक्षात ठेवायला हवी, दिवाळीचा आत्मा, तिचं मूळ तत्व हे अजूनही तसंच आहे. दिवाळी म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय आणि तो प्रकाश केवळ दिव्यात नाहीये, तर तो आपल्या मनात आहे. आपण जर तो भाव जिवंत ठेवला तर दिवाळी कोणत्याही युगात आपली ऊब कायम ठेवेल. डिजिटल युगातही दिवाळी आनंदाने, प्रेमाने आणि सामंजस्याने साजरी करता येते. फक्त ती ऑनलाईन न ठेवता मनापासून साजरी करायला हवी. एकूणच दिवाळी आता दोन जगात जगते, एक पारंपरिक आणि एक डिजिटल. दोन्ही जगात सौंदर्य आहे, दोन्ही जगात आनंद आहे. फक्त फरक इतकाच की पूर्वी दिवे मातीचे असायचे, आता स्क्रीनचे आहेत. पण प्रकाश हा तसाच आहे, आपल्या मनात उजळणारा. म्हणून सण बदलले असले तरी त्यामागचं प्रेम, जिव्हाळा आणि एकत्रतेची भावना हीच खरी दिवाळी आहेच. असो, तुम्ही यंदाची दिवाळी कशी साजरी करताय कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.